हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि त्याचबरोबर आपले नवरात्री स्पेशल ब्लॉग सुरू आहेत, ते म्हणजे नऊ दिवस नऊ देवींचे ब्लॉग आहेत. आणि त्याचबरोबर तुम्हाला प्रत्येक वेळेस मी वेगवेगळे देवस्थाने दाखवेल देवीची. तर आज आपण आलो आहोत ते म्हणजे महालक्ष्मी मंदिरामध्ये आणि इथे दोन देवींचे तुम्हाला मी दर्शन होईल. तर इथे एक कोल्हापूरची देवी आहे आणि सोबत तुळजापूर तुळजाभवानी असं काहीतरी दोन देवी आहे. मलासुद्धा हे माझ्यासाठी सुद्धा नवीनच आहे, कारण मी सुद्धा इथे राहून अजूनही या मंदिरामध्ये गेलेली नाही. आज माझीसुद्धा पहिली वेळ आहे. आणि इथे आहे, आपण जसं एंट्री करतो तसेच इथे अंबाबाईचे जाते म्हणून आहे, त्यांचे जाते आहे जे त्यांच्या हातचे आहेत. तर इथे असे ठेवलेले आहे त्यांनी आणि अगदी आपण एंट्री केल्याबरोबर ते आपल्याला दिसतात. हा परिसर खूप मोठा आहे. इथे स्वयंपाक वगैरे बनवला जातो. बघा, हा स्वयं म्हणजे खूप मोठा परिसर आहे, मस्त आहे. आणि ह्याच्या अगदी साईडने लागून नदी आहे. तर मनूला सगळं माहिती आहे, ती अगदी समोर समोर जात आहे, कारण ती नेहमी येते इथे आणि सगळेजण हे येतात. पण माझी पहिली वेळ आहे, मी मात्र अजूनही गेलेली नाही. मेन म्हणजे मुळात मला इथे मंदिर आहे हे सुद्धा माहीत नव्हतं, पण आज तुमच्यामुळे मला तुमच्यासाठी ब्लॉग घ्यायचे होते. आणि नऊ दिवस मी म्हटलं तर नऊ देवींचे ब्लॉग दाखवेल त्याच्यासाठी म्हणून मग हे काकू नेहमी जातात, तर त्यांनी म्हटलं ते जातच होते, त्यांच्याबरोबर मी सुद्धा आली. आणि आज मलासुद्धा माहिती झालं की इथे इथे सुद्धा मंदिर आहे आणि त्यांच्याबरोबर मला खूपसे मंदिरे माहीत झाले. फक्त नऊ दिवसांपैकी मी तीनच देवींचे मंदिर बघितले होते, बाकी सगळे बघितले नव्हते. माझ्यासाठी सुद्धा हा अनुभव नवीन होता. तर ते सांगत आहे या साईडने हा जो पडदा लागून आहे, इथे महालक्ष्मी जेव्हा बसतात तेव्हा इथे बसतात आणि अतिशय सुंदर. आणि त्याचबरोबर त्यांचा जो साज असते किंवा त्यांचे जे साड्या वगैरे त्यांना ज्या घातल्या जातात त्यानंतर आपल्याला दिल्यासुद्धा जातात. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हीसुद्धा घेऊ शकता. तर इथे आता ज्यावेळेस देवी वगैरे उठते त्याच्यानंतर यांच्या पूर्ण वगैरे साड्या आहेत त्या पूर्ण नंतर आपल्याला घेता येतात. तर आणि इथे शुभांगी ओटी भरून घेत आहेत. आणि त्याचबरोबर इथे बघा मी तुम्हाला देवींचे दर्शन दाखवत आहे आणि अतिशय सुंदर, खूप मनमोहक दृश्य आणि खूप सुंदर देवींचं, खूपच सुंदर या देव्या दिसत होत्या. दोन्ही जणू काही बहिणी अशाप्रमाणे त्यांना ठेवलेलं होतं. तर एक आहे काकू सांगत आहे कोण काय आहे, तर आपण ऐकून घेऊ आणि मग तुम्हाला कोल्हापूरची
एक तुळजाभवानी आणि कोल्हापूरची देवी आहे. आशून आशून आशून.
काय झालं म्हणून
साड्या आहे का देवीच्या? साड्या
साड्या
नाही पुढे कुठे महाराज आहे का?
चल म्हणून राहू दे.
यांना विचार लागतो नाही का?
हे निघा हे होय तुळजापूरची,
ही तुळजापूरची देवी आणि आहे आपली कोल्हापूरची, एकत्र आहे.
हा कोल्हापूरची. हो.
ना गावात दोन दुसरे वेगवेगळी आहे, पण देवी दोन्ही एकत्र बसवल्या.
हो, पण देवी एक
मनस्वी राहू दे.
फुलं वाहून नाही ना.
किती मस्त साज, त्यांचे पायजप किती सुंदर आहे पायांचे.
पातळ आहे.
पातळ.
नाही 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 ते नाही, पायजप म्हणजे आपल्या पायातले चाळ किती सुंदर आहे, मला आवडते असे. तर आम्हाला इथे साड्या वगैरे पाहिजे होत्या म्हणून काकू विचारून घेत आहे त्या पंडितजीला साड्या वगैरे. तर आतापर्यंत कसं होत होतं म्हणजे आपण गेलो की जेव्हा देव्या बसतात किंवा म्हणजे पाचवा सहावा दिवस देवीचं असलं की त्यांनी रोजच्या साड्या बदलतात आणि त्यानंतर कोणी ज्या देवीला साड्या वगैरे देतात तर त्यासुद्धा साड्या नंतर आपल्याला पाहिजे असेल तर विकत त्या दिल्या जातात. तसे इथे ठेवून काय करणार आहेत तर ते आपल्याला देतात वगैरे. पण यावेळेस म्हणत होते ती की आपण मी आम्ही नंतर देऊ, म्हणजे जेव्हा दसरा वगैरे होईल, देवी वगैरे उठेल त्याच्यानंतर मग एक दिवस त्या साड्या काढू आणि तुम्हाला पाहिजे असेल हवे तेव्हा ते घेऊन जा, अशा त्या सांगत होत्या. त्याच्यानंतर इथे बघा खूप सारे म्हणजे मला वाटतं बारा ज्योतिर्लिंग आहे आणि त्याचबरोबर इथे घटसुद्धा खूप व्यवस्थित प्रकारे मस्त सुंदर अगदी असं म्हणजे खूप सुंदर बसवलेले आहे. हा ही जी ज्योत आहे ती नेहमी जळत राहते आणि नेहमी म्हणजे त्याच्यामध्ये ती नवही दिवस राहते. अशा प्रकारे इथे घट बसलेले आहे. त्याचबरोबर इथे देवी खूप सुंदर आहे, ज्यांना दान वगैरे द्यायचे आहे त्यांनी समोरच तिथे ठेवायचं आहे. आणि इथे बघा या देवींचे रूप तर अतिशय सुंदर, आणखी मनमोहक आणि खूप सुंदर. तर अशा प्रकारे इथे होतं आणि त्यांनी ते तो खूप सुंदर सजवलं होतं. बघा इथे लिहून सुद्धा आहे महालक्ष्मींच्या अंगावर प्रसाद फूल वगैरे काही टाकू नका, कारण त्यांना एवढं छान प्रकारे ठेवलं आहे. आणि इथे असं काही अगरबत्ती मेणबत्ती असं काही लावू देत नव्हते, फक्त तुम्ही पहा, दर्शन घ्या आणि बाहेर जा. फक्त हाल फूल वगैरे ठेवू देत होते पण साईडनीच. तर त्याच्यामुळे बघा अतिशय सुंदर देवी दिसत आहे आणि त्यांचा जो साज आणि त्या पाहायला सुद्धा इतक्या सुंदर दिसत आहे, खूप सुंदर त्यांचं ते रूप अतिशय सुंदर दिसत आहे. तर अशा प्रकारे त्याच्यानंतर मग आणखी आम्ही थोडंसं समोर आलो तर इथे साडेतीन शक्तिपीठांचं दर्शन तुम्हाला एकत्र होऊन जाईल अशा प्रकारे तिथे लिहिलेलं होतं. आणि इथे बघा ते साडेतीन याचे तुम्हाला दिसतही असेल. तर इथे आणखी ते वेगवेगळ्या प्रकारच्या दे देव्यांचे दर्शन तुम्हाला होईल. आता मला नक्की इथे नेमकं माहिती नाही इथे कोणती काय देवी वगैरे आहे, तर तुम्ही बघून घ्या, तुम्हाला सगळं समजेल. म्हणजे साडेतीन शक्तिपीठ म्हणते तर ते इथे सगळेच तुम्हाला भेटून जाईल. त्यानंतर शुभांगी करत आहे पूजा. मी व्हिडिओ घेत आहे तुमच्यासाठी, त्याचबरोबर हातसुद्धा सगळ्यांना जोडले सगळ्या देवांना आणि त्याचबरोबर काकू मग बसल्या थोड्याशा आणि शुभांगी आणि मी आम्ही दोघी जणी इथे मी बोलत आहे, कारण पूजा वगैरे होऊन गेल्या आणि पूजा वगैरे झाली. आता त्यानंतर आम्हाला आणखी समोर दर्शन घ्यायला जायचं होतं. तर इथनं काही पाय निघत नव्हता, कारण खरंच इथली रूपं आणि प्रत्येक देवींसमोर त्यांची त्यांची नावे बरोबर लिहिलेली आहे. कारण कधी कधी आपल्याला कसं होतं कळत नाही, देवी सगळ्यांचे रूपं वगैरे एकसारखे कधी कधी वाटतात, मलाही कळत नाही. तर त्याच्यामुळे तिथे लिहून होतं, त्याच्यामुळे तुम्ही म्हणू शकता. आणि काकूंना सगळंच माहीत होतं की कोणत्या देवी आहे, त्यांनी सगळीच माहिती मला दिलेली आणि जेवढी जमेल तेवढं मी सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि इथनं पूर्ण समोर जी नदी आहे ती वाहताना तुम्हाला दिसत असेल, समोरच नदी आहे अगदी. आणि ती सांगत आहे काकू की इकडे हा एरिया आहे आणि ही नदी वाहते वगैरे. तर तर अशा प्रकारे तिथे इथे येतात आणि नदीच्या काठी येऊन सगळेजण पाय वगैरे धुतात. आणि त्यानंतर मग इथे सुद्धा आतमध्ये नळ आहे, पण तिथूनच पाय वगैरे धुवून इथे मग दर्शन वगैरे घ्यायला यायचं असतं. आता मन्नूचं सुरू आहे, सगळ्यांचं झालं आमचं आणि आता मन्नू सुरू आहे, आपली चप्पल वगैरे लावून घेते. तिचं असं आहे की ती चप्पल लावणं आणि काढणं तिचं हे सुरूच राहते. आणि पण एवढ्यानी बरं आहे की ती चालते आणि कोणाला त्रास नसते. तर अशा प्रकारे आता आमचं झालं दर्शन घेऊन. हा एरिया खूप मोठा आहे, म्हणजे मी आज पहिल्यांदा बघितलं, त्याच्यामुळे माझं काही मन होत नव्हतं. मी इकडून तिकडे बघत होती, एरिया बघत होती, समोर आणखी नदी बघत होती, आणखी कुठे कुठे कोणते कोणते देव आहेत त्यासुद्धा फिरून फिरून बघत होती, कुठे काय ठेवणं असं बघत होती. म्हणजे पहिल्यांदा असलं की थोडंसं असंही वाटतं, त्याच्यामुळे मलासुद्धा ते नवीन नवीन होतं. तर इथे झाड वगैरे आणि आजूबाजूचा परिसर पूर्ण मोकळा आहे, खूप सुंदर आहे. प्रकारे मी तिथून म्हणजे आम्ही ब मंदिर वगैरे बघितलं, खूप सुंदर होतं. आजूबाजूचा परिसर तर त्याहीपेक्षा सुंदर होता. म्हणजे मंदिर मंदिर म्हणजे खूप सुंदर, पण त्या आजूबाजूचा जो परिसर होता ना तो तिथेसुद्धा शांतता होती, गारवा होती. त्याचबरोबर मंदिराची पॉझिटिव्हिटी तिथे पसरलेलीच होती ऑलरेडी, कारण एक तर समोर नदी वाहत होती आणि तो मंदिर जे आहे ते किल्ल्याच्या बाहेर आहे. किल्ल्याच्या आतमध्ये घरांची खूप गर्दी आहे. किल्ल्याच्या बाहेर मंदिर असल्यामुळे त्या मंदिराची सुंदरता आणखी छान वाढलेली होती. कारण मंदिर तर आपल्यामध्ये एक परिपूर्ण सुंदरच आहे, कारण तिथे देवांचे दर्शन तुम्हाला घडले आणि त्याचबरोबर आणि त्याचबरोबर तिथे एक पॉझिटिव्हिटी होती. तर खूप सुंदर, म्हणजे माझ्यासाठी ते न पहिल्यांदा होतं, पण अतिशय असं मनाला खूप भावलेलं होतं. आणि त्याचबरोबर तुम्हालासुद्धा माझे येणारे ब्लॉग कसे, आज तुम्हीसुद्धा येणारे ब्लॉग नक्की बघा, का कारण माझेसुद्धा नवीन नवीन अनुभव आहे. कारण मी सुद्धा पहिल्यांदाच काही काही मंदिर पहिल्यांदाच बघितलेले आहे, ज्यातलं की हे एक मंदिर होतं. तर आता याच्यासमोरचे जे मंदिर आहे ते सुद्धा माझ्यासाठी नवीन आहे, त्याच्यामुळे मला जो अनुभव येईल तो मी तुम्हाला सांगेलच. आणि खूप पुरातन मंदिर आहे, त्याचबरोबर पावन मंदिर आहे आणि त्याचबरोबर साक्षात्कार म्हणजे जणू तुम्ही बोललेले तिथे होतं अशा प्रकारचे मंदिर आहे, जे की खूप पुरातन काळापासून आहे. मला आतापर्यंत फक्त एकच महाकाली मातेचं मंदिर माहीत होतं, पण तसं नाही, इथे खूप जुने जुने मंदिर आहेत. ते मी तुम्हाला जसं जसं समोर समोर दाखवेल तर तुम्ही नक्की बघा. त्याच्यामुळे म्हणते नऊ दिवस नऊ देवींचे जे ब्लॉग मी घेत आहे तर तुम्ही नक्की बघा, नवही ब्लॉग बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडला लाईक सबस्क्राईबसोबत कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर भेटते फ्रेंड्स मी, बाय.